बिग बॉस मराठी पाच सीझन संपला असला तरी या शोमध्ये सहभागी असलेल्या स्पर्धकांना आपापसात एक वेगळं बॉन्डिंग तयार झालं. ही सगळी नाती या कलाकारांनी शो संपल्यावरही जपली. कोकण हार्टेड गर्ल अंकिता वाकलकर आणि डीपी म्हणजेच धनंजय पवार यांच्यात भावा बहिणीचं नातं सुंदर असं नातं तयार झालं होतं. अंकिताने रक्षाबंधनाला डीपी राखी डीपी दादाला राखीसुद्धा बांधली होती. संपूर्ण डीपी अंकिताची लहान बहिणीप्रमाणे काळजी घेताना दिसली. यासाठी कोकण हार्टेड गर्ल होणाऱ्या नवऱ्याचे धनंजय पवारचे आभार मानले. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. अंकिता वाकलकर बिग बॉसच्या मराठी घरात अनेकदा एक एक ऐसे गगन तले हे किशोर कुमारचे जुनं गाणं गायची. हे गाणं गाताना ती नेहमी कुणालची आठवण काढत काढायची. आता धनंजय पवारने त्याची पत्नी हेच गाणं गुणगुणत असल्याचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला. या व्हिडिओ शेअर करत डीपीने याला बिग बॉसची आठवण झाली एक द असं कॅप्शन देत अंकिता आणि कुणाल यांना टॅग केलं. या सुंदर व्हिडिओवर आता अंकितासह तिच्या होणाऱ्या नवऱ्याला खास कमेंट केली आहे. चला तर पाहूया. अंकिताने लिहिले, शो बिग बॉस शो मला कधी आवडला नव्हता, कधी तो शो बघितला पण नव्हता. तिथे जाऊन आपली भेट झाली आणि मला घरातलं माझं कोणीतरी हक्काचं भांडायला मिळालं, जिथे मी रुसू शकते, ओरडू शकते. तुम्ही होतात म्हणून मी होते. गाणं माझ्यासाठी म्हणतो कारण त्याला वाटतं आता पुरे झाले, तुला मी एवढं आनंदी ठेवेन की तू कधी रडली नाही पाहिजेस, फक्त प्रेम. तेच गाणं मी गुणगुणत अख्खा सीझन घालवला. हा विचार करून की बाहेर छान आयुष्य आहे, सगळं नीट होईल. त्यात तुम्ही माझी घेतलेली काळजी जी बाहेर दाखवली गेलीच नाही, ती मी कुणाला आणि माझी अख्खी फॅमिली कधी विसरणार नाही. आयुष्यभर असेच राहणार असं सांगत कोकण हार्टेड गर्लने पुढे भावूक झाले इमोजी दिलेले आहे. अंकिताच्या होणाऱ्या नवऱ्याची खास कमेंट. याशिवाय अंकिताचा होणारा कुणाल भगत डीपीच्या डी डीपीदादाच्या व्हिडिओवर प्रतिक्रिया प्रतिक्रिया देत लिहितो, अंकिता या गाण्याचा अर्थ ज्यांना कळाला त्यांना कदाचित प्रेम कळलं. बिग बॉसमध्ये असताना या गाण्याच्या रूपात मी कायम अंकिताबरोबर होतो. त्याची जाणीव करून देण्यासाठी डीपीदादा तुम्ही होता, तुम्हाला त्या गाण्याचा अर्थ कळाला. डीपीदादा खंबीरपणे तुम्ही अंकिताबरोबर उभे राहिलात हेही मी कधी विसरणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही तुमचे आभार मानावे तेवढेच कमी. अंकिता बाहेरून जगाला स्ट्रॉंग दिसली तरी अंकिता मला आतून कळली. त्यासाठी तिची घेतलेली काळजी ती मी अंकिताकडून रोज ऐकतो. या सगळ्यांसाठी तुमचे आभार मानायला नक्की हवा तेवढा जोरात कान पिळा. कडून रोज ऐकतो. सगळ्यांना तुमचे आभार. लग्नाला लग्नाला नक्की या. हवा तेवढा कान जोरात पिळा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.